नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपल्या यूट्यूब चॅनल Latur property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला एम आय टी कॉलेजच्या अलीकडे चाळीस बाय चाळीसचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. त्याचा रेट मला बत्तीसशे रुपये स्क्वेअर फूट सांगत आहे. रोहोसाठी राहण्यासाठी खूप सुंदर पॉईंट आहे. आजूबाजूला पूर्ण एरिया जो आहे तो भरलेला आहे. तर ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ही साईट व्हिजिट करायला मिळू शकते. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur property adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना कोणाला पर्सनल लोनची आवश्यकता असेल किंवा प्रॉपर्टी व्हेरीफाय करून पाहिजे असेल तर तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही इन्क्वायरी करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला हा एम आय टी कॉलेजचा ब्रिज आहे. कॉलेज एम आय टी कॉलेजच्या समोरून ब्रिजच्या बाजूने एक रोड आहे, तिथून आतमध्ये आपल्याला यायचं आहे. तिथं आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याकडे चाळीस बाय चाळीसचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला बघू शकताय, पूर्ण घराचे बांधकाम या ठिकाणी झालेले आहे. गुंठेवारी येणे करून तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. समोरच्या बाजूला पश्चिम दिशेचा प्लॉट आहे. एम आय टी कॉलेजचा ब्रिज आहे. ब्रिजच्या अगदी डाव्या बाजूला, ब्रिजची जी डावी बाजू आहे त्या डाव्या बाजूला हा चाळीस बाय चाळीसचा खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला वीस फुटाचा रोड आहे.